तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपण सकाळी लाईव्हमध्ये बघितलं होतं, अझरभाई यांच्या लिलावामध्ये लास्ट हायेस्ट कांदा 22 रुपयेपर्यंत गेला होता आणि त्याच्या अगोदर 20 रुपयेपर्यंतसुद्धा आपण लाईव्हमध्ये कांदा बाजारभाव हा एक नंबर बाजारभाव बघितला होता आणि हायेस्ट 21 रुपयेपर्यंत बघितला होता. पण हा व्हिडिओ विशेष करून नाफेडबद्दल बनवण्यात आलेला आहे. नाफेडची कांदा खरेदी सुरू झालेली आहे. नाफेडने कांदा खरेदी सुरुवात केली आहे. अशा पद्धतीनं आपल्याला 2 दिवसापूर्वीच न्यूज आली होती, अपडेट आली होती, पण मी 2 दिवसाच्या नंतरनं व्हिडिओ बनवतो आहे. तर जरा माझ्याकडे डाटा आहे, ते डाटा वाचून घ्यायचा आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, आवडलं तर आत्ताच लाईक करून घ्या. तर व्हिडिओ अशा पद्धतीने आहे. नाफेडने कांदा खरेदी सुरुवात केली आहे. निर्धारित मापदंडनुसार PSF रब्बी 2025 अंतर्गत कांद्याची खरेदी सुरू केली आहे 1 जुलैपासून.
म्हणजे कंपन्या आहेत, सोसायट्या म्हणतात त्याला, त्यांची यादी अशी आहे. जवळपास 12 कंपन्या, 12 सोसायट्या यात सहभागी करून घेण्यात आलेल्या आहेत. तर 3-4 महिन्यापाशी शेतकरी मित्रांनो, 3-4 महिन्यापूर्वी नाफेडच्या कांद्याची खरेदीची आपण वाट बघत होतो. म्हणजे एक प्रतीक्षा लागलेली होती की अखेर नाफेड कांदा कधी खरेदी करणार आहे. तर 1 जुलैपासून सुरुवात झालेली आहे मागच्या 2-3 दिवसापूर्वी. ओके, तर रब्बी हंगामा 2025 अंतर्गत कांद्याची खरेदी सुरू केली आहे. जे शेतकरी त्यांचा कांदा नाफेडला देण्यास इच्छुक आहेत अशा शेतकऱ्यांसाठी नाफेडने या ज्या कंपन्या आहेत, सोसायटी आहेत, यांची यादी जाहीर केली असून त्या परिसरातील शेतकऱ्यांनी थेट सोसायटीशी संपर्क साधून कांदा विक्री करता येणार आहे तुम्हा सर्वांना बरं का. तर त्या सोसायटीची म्हणजे कंपन्यांची यादी अशा पद्धतीनं आहे. बघूया पुढं. 10, 11 ते 12 याद्या आहेत. पहिला आहे नाशिक इथलं आंबेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री संघ पुणे, म्हणजे हे पुण्यातलं आहे. तर बाळासाहेब ठाकरे. पुढची जी दुसरी कंपनी आहे, एक मिनटं, बाळासाहेब ठाकरे नाविन्यपूर्ण सहकारी संस्था मर्यादित पिंपळगाव, तर हे पिंपळगावसाठी आहे. तर या यादीमध्ये तिसरी जी लिस्ट आहे चांदवड तालुका बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था मर्यादित चांदवड आणि चौथी आहे देवी अहिल्या फळबाग खरेदी विक्री सहकारी संस्था मर्यादित उमराणे. पाचवा आहे इंदुमती बहुउद्देशीय सेवा सहकार संस्था मेशी देवळा, देवळा इथून आहे. तर सहावी जी यादी आहे कर्मवीर भाऊसाहेब हिरे नाशिक जिल्हा आणि सातवी आहे औद्योगिक सहकारी संघ मर्यादित पिंपळगाव. आठवा आहे कृषी समाधान महिला सहकारी फळे भाजीपाला विंचूर. नववा आहे ओमकार बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित विंचूर आणि दहावी यादी आहे शरद अटल नाविन्यपूर्ण बहुउद्देशीय सेवा सहकारी मर्यादित हिवरगाव. म्हणजे ह्या ज्या 12 कंपन्या आहेत, अजून 2 राहिलेत. शेतकरी सहकारी सचकळ देवळा आणि 12वा आहे Saptashree farmer cooperative society limited Chandwad. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो, आपली जी यादी आलेली आहे म्हणजे नाफेड या ज्या सोसायटी आहेत, या कंपन्या आहेत छोट्या छोट्या, तर हे जाहीर केलेलं आहे. या 12, 11, 12 कंपन्यामध्ये तुम्ही तुमचा कांदा शेअर करू शकता, देऊ शकता. आणि राहिला विषय कांदा बाजारभावाचा, तो आपण उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये बघूया. आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं होतं की बाकी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. आजचा हायेस्ट बाजारभाव 22 रुपयेपर्यंत गेलेला होता. व्हिडिओला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.